नमस्कार मंडळी, मी केतन नागवेकर. तर आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सहर्ष स्वागत. आपल्या थंबनेलवरनं समजलं असत तर आज आम्ही आलो mharay पकडूक. mharay म्हणजे एवढे मोठे शिंपले असतात ते काढूक आला आहे. गेल्या वर्षी आला होता ऋषीकडे, तर ऋषीकडे पण काढलेले होते, पण त्याच्याकडे काढायची पद्धत वेगळी होती. तर आज आम्ही वेगळ्या पद्धतीत काढणार आहे. तर आपल्याबरोबर बघा पण्या पण आहे, तर तो पण्या येता काढूक. मी तर पहिल्यांदा आले ह्या साईडला, आपल्या खाडीत नाही भेटत म्हणून आम्ही नारायणमळीत आलो आहे. खालच्या साईडला जाऊया पुन्हा, या साईडला नाही मिळत.
अरे उघडे बघा.
ही पण चिपीच आहे ना,
किती आहे रे, पण ती टाइम नको बेटा आतमध्ये.
तिकडे कोणतरी आहेत बघ मासे पकडतात आहेत.
हम्म.
हे काय मुले काढून आलेत की? का मुले काढला की
मुळे काढलेले
आहेत मुले?
आणि वरती लागत आले.
साईडला मुळे काढतात आहेत, त्या साईडला पुढे पण माणसं, भरपूर माणसं आहेत. गेल्या वर्षी आम्ही आला होतो मुळे काढूक, यंदा काय आलाव नाही. मला वाटतं जास्त मुळे नाही आहेत, काय मधी मध्ये आहेत वाटतं मुळे. येताना एंड घेऊन येऊ पाहिजे होती ना, तर मुळे तरी काढलं असतं. आपल्या mharay काढू आहे ना, त्या साईडला जायचं ते बघा, त्या साईडला पुढे जायचं आहे. तिकडे पुढे म्हणतात चांगले भेटतात, तर बघूया पुढे भेटतात काय. हे बघा या साईडला काळवा पण आहेत, पण ती लय बारीक आहेत, अजून वाढली नाही, ती वाढतील हळूहळू. हे बघा लय छोटी आहेत कालवा. हे बघा याच्यात काहीच भेटणार नाही, एकदम बारीक असत, सगळी बारकी बारकी कालवा आहेत, अजून वाढायची आहेत ती. किती लांब आहे अजून? हा तिकडे भेटतील. हे बघा ह्या अशा चिपीत आहे ना मारा भेटतात. आपण इथं पुढच्या अजून बघणार आहे. हे बघा असे नाणियन वडूक लागतात, जर कारकन आवाज आलो ना तर समजतं हाय म्हणून. कालवांची करपा लागतात वाटतं याच्यात ना.
अजून एक पण नाही.
पण नाही काय काय इकडं.
तेवढ्याचे भेटली पाहिजे होती ना खरी.
होय
भेटलेत तर एका बाजूकच भेटतात ना बहुतेकशे.
होय.
तर पुढच्या बाजूक आता बघताय. नाही ना इकडे पण काय. चला आता पुढच्या बाजू बघूया, इकडे काय भेटले नाहीच. वरच्यावर असतात.
इथे खाल्लं असं वरलं.
अजून एक पण नाही. पण असे काय झाले आहेत? पाऊस पडलो म्हणून असे आले की?
वाटतं असं वाटतं वाटतं
हां, काल भेटले होते ना.
काय भेटलं होतं.
एक तरी लागू दे, भवानी तरी होते. हे बघा कसे कोयतीन वडले नाहीत, पण अजूनपर्यंत काही एक पण लागलेलं नाही. मी पण बघतोय वडून लागतात काय. हे काय रे, हे बघा येताना मी पण नाणीव घेऊन आलो होतोय, तर आपल्याक पण भेटतात का बघूया.
हे
भेटली बघ, मी कोयती लावलंय नाही भेटली लगेच. बारकी वाटतं ना. हम्म. ही बघा पहिलीच भेटली आहे, छोटीच आहे. भवानी तर आपली झाली. आता बघूया पुढे पुढे काय भेटतील ते. दोन भेटलेत बघ, कोयती काढल्या काढल्या सुरुवात झाली. ही बघा आपल्याक पण एक भेटली, मोठी आहे पण ही. ही बघा केवढी आहे ती. ही बघ एवढी भेटली.
पहिलीच भेटली मोठी. हां हम्म कोयती गेली वाटत त्याच्यात, बघ होल पडलो. काय नाही ना. हे बघा आता एवढे भेटलेत, चार आहेत एकूण, सगळे मोठी साईज आहे बघा, चार भेटले. आता जरा समजूक लागलाय कसं वळल्यावर आहे ना कसे लागतात ते, त्याचा आवाज जरा वेगळं येतं. पण सगळे बघा एवढा गोल फिरलोय ना तेवढ्याच्या तेवढे चार भेटलेत. हे बघा काय साईज आहे बघा, चौघांची पण साईज सेम आहे. आता जरा भेटूक लागलेत आहेत. हे बघा असे नाणियान वडूक लागतं, तर नाणियान वडता वडताय ना मध्येच आवाज येतो. आता सवय झाली आहे ना तर त्याचा आवाज जरा वेगळाच येतो. बघा भेटली वाटतं, हाय अरे मोठी आहे. त्याचा आवाज आहे ना जरा वेगळंच येतं. तिकडे आवाज आला ना तर वेगळं वाटतं, करपाच वाटतं ना,
हम्म.
त्याचा आवाज जरा वेगळंच येतं. माझं पण आधी काय समजत नव्हतं, नंतर हळूहळू ते आवाज येऊ लागलो ना तेव्हा समजूक लागला बाबा अशी अशी भेटतात म्हणून. हे बघ, ही बघा एक भेटली, त्याचा आवाज आहे ना वेगळंच येतो बघा. वरता वरता लागली ना की लगेच समजतं. हे बघा पाऊस बघा परत धरलो आहे. पाऊस काय जायचं नावच घेत नाही. मागाशी येऊन पडून गेलो मी, बोला हे काढूक देत नाही काय बाई, काय नाही पावसानं काढू काय ना, आपलं मोबाईल भिजत, कॅमेरा असतं तर वेगळी गोष्ट होती. मुले काढू घेऊया काय रे, बारीक असतील ना पण,
हम्म. आता बारीक.
जर बारीक काढून काय उपयोग नाही, मोठे असते तर ठीक होतं. गेल्या वर्षी मस्त होते मोठे.
होय.
हे बघा कसे वडले नाहीत बघा, हे बघा
काही घरी तर लागावी.
<laughs> हाताला दाखव किती आहेत ते. हे बघा याच्या हातात किती आहेत ते. हाय वाटतं हे ना, काय करप आहे
नाही भेटली काय?
हाय ना, तेच बोललो मी, मला आवाज आलो माझ.
बघ.
पाणी पण त्यांना लगेच सोडलं कसं तर ना,
फुटली आहे.
फुटली ग पाणी सोडल्यान, तोंड उघडलं.
पूर्ण उघडलं, पूर्ण तोंड उघडलं.
भेटूक लागली ना तर बाजूकच भेटतात ना.
हम्म.
हे बघ इकडे पण आहे. <laughs> एक नंबर. जर साईज मोठी पाहिजे होती ना अजून, तर जरा भेटली तर बरं वाटतं.
होय.
आता जरा भेटूक लागले, आता जरा बरा वाटतंय. मी वेळेला आपली मेहनत गेली फुकट एवढी येऊन सकाळच. बाहेरच्या साईडला ऊन पडला म्हणून आता आम्ही आतमध्ये आलो आहे बघा. इकडे जरा सावली आहे, पण इकडे पण भेटत आहेत. आहेत ना ते?
आहेत आहेत.
मग अशी आतमध्ये बघितलं तेव्हा नव्हतेत ना.
नाही, आता भेटायला लागले.
हम्म. आम्ही तिकडे बाहेर बघत होतो. ही पिशवी ठेवलेली आहे ना, ती पूर्ण बाहेरची लाईन काढला. इकडे थोडे थोडे एक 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 दोन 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 भेटले. आता बाहेर ऊन बघा किती तापला आहे त्या, म्हणून आतल्या साईडला आला. तर आतल्या साईडला पण एक दोन एक दोन असे भेटत आहेत. जास्त नाही, थोडेसे भेटले तरी बाहेर झाले. ते बाहेर वाटतं आवाज आला होता ना.
नाही.
तर मंडळी आता आपलं पाणी भरत चाललं आहे बघा, भरती लागली आहे. पाणी आता भरपूरसं वर चढलं आहे. त्या साईडने आपलं मधनं आला होता ना, तिकडनं आता पाणी भरत आतनं मधनं, म्हणून आता आम्ही चाललो. तर किती काढला पाहिजे तुम्हाला दाखवते पुढे. आता पुढे आपण धुवूया जाऊन ते. ए चल पन्या, चल मला पाणी भरत.
हे माझी चप्पल होती ती.
चप्पल का तिकडे काढलायस ना, मग चल जाताना घेऊया. एवढे आतनं आणलंस, पिशवी बघ किती झाली ते, लाल लाल झाली पूर्ण.
मग
भरपूर काढलंस. चल धुतणारच ना पुढे?
हो, बरं पुढे
पुढे धुऊया, इकडे नको. हो का, पाणी आता वर वर चढत चाललंय. त्या होडीवाले पण चाललेत. ऊन जास्त तापूक लागला ना म्हणून आम्ही त्याच्या बघ ह्याच्या आतमध्ये गेला होता, पण तिकडे पण भेटत होते मध्ये मध्ये. त्यांना किती काढले नाहीत बघा, ह्या अनुभव आहे म्हणून यांना काढल्या जास्त. आपल्या काय ना तिकडे पुढे एकदम लांब जायचं आहे. इकडे पाण्याचा काय अंदाज नाही, इकडे पाणी लगेच भरतं. तर आपल्या साईडला पुढे पाणी एवढं फास्ट नाही भरत, पण इकडे पाणी लगेच भरतं. गेल्या वेळी मुलाक पण आला होता ना, तेव्हा पण पाणी लगेच भरला. तर बघा ह्या साईडला पाणी किती झालं आहे बघा. गेला ना तेव्हा ढोपराच्या पण खाली होता, लय खाली होता. आता पाणी इकडे वाढलं आहे बघा.
ते बुडलंय पाठीमागे.
बघा पाणी किती आहे.
पाणी बुडलोय मी इकडे आता.
<laughs> म्हणून काय काय ठिकाणी पाणी आहे ना कधी भरतं समजत नाही. हो किती पाणी वाढलं बघा. ह्या बघा ह्या साईडने आपल्या त्या साईडला जायचं होतं म्हणून आम्ही पटापट आलो. तो परत ह्या साईड तो बघा त्या साईडला जाऊ काही जागा नाही, इकडनंच जावं लागतं. इकडे पण एवढं पाणी भरलं नाही आहे. हा बघा इकडे या साईडला किती पाणी भरलं आहे. आपण त्या साईडने आता आलो आणि ह्या इकडचं पाणी, त्याच्यात करपा बघा किती येते. ते धुवूया खरं, तिकडे पुढे जाऊया. तिकडे एवढं जास्त पाणी नाही आहे बघा, कमी आहे, ढोपरापेक्षा पण कमी आहे. अरे भरपूर काढलं, अर्धे पाण्यात गेलेत खाली. हे बघा एवढे भेटलेत, पाण्यात एवढे भेटलेत, मास किती भेटले दाखवतोय. हे बघा मास किती भेटलेत, हे बघा कसले मोठे मोठे भेटलेत आहेत. आता पटापट धुवून घेता आणि निघता. पाणी बघा आता पटापट भरू कसं लागला बघा. इकडे आता पाणी काहीच नव्हतं, आता एवढा पाणी लगेच आला इकडे वर. तर तू पण घे पटापट धुवून.
पटना गेला.
पाणी कसला भरला बघ. आता मगाशी वतला होता तेव्हा काय नव्हतं इकडे बघ, तेवढा पाणी लगेच भरला. तर मी कडेवर धुतोय. हे आता चांगले धुवून घेतोय, परत घराशी वेगळे धुवूक नको. चिखल बघा काय लागलोय त्यास तो बघा. हे त्यातमध्ये ह्याच्यातमध्ये मांस केवढा असत बघा मोठा. बहुतेक असेच भेटले तर बाकीचे बारके आहेत. चला जाऊया आता आपण घराशी, आता याची रेसिपी बनवूया.
चल. कामाला जाणार आहेस ना? माझी सुट्टी आज. चल. काय हो, हात ना mharay. कस्तुरी, हे बघ mharay धुवून आणले, धुवून नाही लागणार जास्त. बनवशील ना लगेच?
एवढे मोठे आहे.
जास्त नाही, तेवढे बास झाले. पोतली घेऊन गेले होते पण काय ना उपयोग. मला वाटतं पोतलीवर भेटतील.
धुवा एकदा.
धुतलेले आहेत, धु परत.
हम्म.
हे धुतलेले आहेत, एकदा परत धुवून घेतो. हे बघा एवढे धुवून झालेत आहेत, चांगले चकाचक झालेत आहे. हे आता उकडून घेऊया. हे घे.
टाकू एक एक?
हम्म शिजवून घेते आता.
हा, राहतील काय?
हम्म राहतील सगळे. हे बघा हे आता उकडून घ्यायचे, याच्यात तोंड उघडतील,
एवढे सगळे राहणार नाही.
राहतील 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 तेवढे.
तो टफ हवा. हातात नाही राहते म्हणजे.
हे चांगले आता उकडवून घ्यायचे आणि कांद्याचं बनवणार आहेस ना? हम्म हम्म. हे बघा तोंडा उघडल्याने आता कशी झाली आहेत बघा. हे बघा एवढी मोठी, पण मास्टू एवढा मोठा नाही, छोटाच आहे. हे बघा ही पाण्यातनं सगळी काढून झाली. एका ह्याच्यात माती भरपूर होती म्हणून पाण्याची अवस्था बघा झाली ती. हे आता परत काढून धुवून घेऊया. म्हणजे जास्त काय घाण नाही, फक्त काय पुळण असतात ते फक्त काढूक लागत. बहुतेकशी चोकच आहे बघा.
घाण नाही जास्त. गेल्या वेळी आणलं ना, याच्यात पुलन भरपूर होती, साफ करता करता जीव गेलो होतो. आता बरं आहे, एक वेळ घाण तरी नाही आहे, जास्त साफ करू लागणार नाही. तर एवढी पटापट काढून घेऊया आणि रेसिपीक सुरुवात करूया. हे बघा एवढे निघालेत, ह्याच्यात फक्त पुलणच आहे, फक्त पुलणातली फक्त साफ करायची आणि ठेवायची. हे बघा एकदम कशी चोख झालेले आहेत. काय माव तूच काय पाहिजे आहे, खाऊक पाहिजे आहे? थांब थांब शिजल्यावर घालते हा. हे बघा हे एवढे मोठे आहेत ना, त्याचे चार चार पीस करू लागतील. एवढे मोठे आहे बघा. बघा हे बघा एका एका मासाचे चार चार पीस होत आहेत. मस्त आले ना. बारके बारके त्याचे दोन दोनच करणार ना.
हो. बघ
हम्म वाळू अजून अजून एकदा धूक लागणार आहे ते. हे कापून झाले ना की परत एकदा धुवून घेऊया, मग जेवढे बारीक बारीक राहिलेत ना कण ते सगळे निघून जातील. हे बघा हे कापून झालेले एकदा परत एकदा धुवून घेऊया. भरपूर झालेत ना. तर तेल ओतून घेत आहे, तेल ओतून झालं. हे कांद्याचंच करणार आहे, वाटाप नाही बनवणार आहे. हे बघा तेलात कांदो आणि टोमॅटो ॲड करून घेतलेला आहे. आता चांगलं लाल करून घेत आहे. अजून काय काय बघा, कोकम घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, आपलं घरचं मसालो, मीठ, हळद आणि गरम मसालो. आणि ही आला लसणीची पेस्ट ही घराशीच बनवलेली आहे, ही बघा. तर ही पण त्याच्यात ॲड करायची आहे. आता याच्यात आला लसणीची पेस्ट टाकताय एक चमचा. त्याच्यात काय टाकणार आहे, त्याच्यात येईल आता हळद, मीठ, आपल्या घरचा लाल मसाला आहे आणि ह्यो आता गरम मसाला. आता चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल लागत का अजून याच्यात? नाही ना? हे बघा ह्याच्यात आपली ही म्हारायची मास्टर ऍड करूया.
पाणी घेऊन ठेव.
सुकाच बनवणार आहेस ना की पातळ बन?
पाणी असं पाणी दे.
हा पातळ बनवणार आहेस की सुका?
सुकच. शिजायला
त्याच्यात थोडं पाणी ऍड करून घेत आहे, जास्त नाही, थोडंच वतलेलं आहे बघा. हे बघा ह्याच्यात आता कोकम टाकताय. ही आपल्या घरची कोकमं आहेत. तर यंदाची आपली कोकमं तर फुकट गेलीतच, ही गेल्या वर्षीची कोकमं आहेत. तर यावर्षी पण लोकांचे कमेंट होते की कोकमं पाहिजे म्हणून. तर कोकमं जर पुढच्या वर्षी केली तर विकत देईन सगळ्यांका, जेवढी जमेल तेवढी देईन. हे जास्त शिजूक लागत काय?
जास्त नाही, थोडंसं.
थोडंसंच ना, ते आधी शिजलेली आहेत होय ना.
शिजलेलं आहे. हम्म.
हे आता कोथिंबीर त्याच्यावरनं ॲड करून घेत आहे. ते आता काही जास्त काही शिजायची गरज नाही, अगोदर शिजवलेली होती. आता फक्त कांद्यात टाकायची म्हणून कांदो फक्त जरासं फक्त शिजू देत, नंतर काढून घेऊया. कसलं कलर बघा कसलं आलं आपल्या मसाल्यात, बघूनच तोंडात पाणी सुटलं आहे आणि वास पण मस्त सुटलाय. आता थोडा वेळ शिजू देत जरा, झाकून ठेवलेलं आहे. आता बघूया आपलं रेडी झालाय काय. तर बघा रेडी पण झालाय, बघा मस्त शिजलीत पण आणि वास पण मस्त सुटलाय. तर आपली आता डिश झाली रेडी. म्हणजे आपली रेसिपी तयार झाली आहे. हे बघा, मी काय जास्त दाखवता येतं नाही, मोबाईलला फक्त दोन टक्के चार्जिंग राहिली आहे. जेवढा मेन मेन होता तेवढा फक्त दाखवलंय. तर आता पण लाईट गेली बघा, काळोख बघा किती आहे. तर रेसिपी आपली कंप्लीट झालीच आहे. तर तुम्ही पण या जेव. तर आता मी व्हिडिओ इकडे थांबवतोय. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.